नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना रक्षाबंधनची खास भेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात. सतरा ऑगस्ट पर्यंत एक कोटी महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाही तर तुम्हाला हे काम करायचे आहे. त्यासाठी तुमचे जे आधार कार्ड हे बँकेशी लिंक असणे आवश्यक आहे. जर लिंक नसेल तर तुम्हाला ते लाडक्या बहिणीचे पैसे म्हणजे दीड हजार जुलैचे, दीड हजार ऑगस्टचे हे तीन हजार रुपये तुमच्या बँकमध्ये जमा होणार नाहीये. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आधार कार्डची जी वेबसाईट आहे ती त्यावरती तुम्हाला यायचं आहे. जे हे पैसे आहेत ते डीबीटी मार्फत येणार आहे डायरेक्ट तुमच्या बँकमध्ये. त्यासाठी हा तुमचा आधार कार्ड बँकला लिंक असणे आवश्यक आहे. तर सर्वप्रथम तुम्ही या पेजवरती या, याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो. तर इथे तुम्हाला दिसतंय लॉग इन बटन, या लॉग इन बटनावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं पेज ओपन होईल, त्यामध्ये तुमचा आधार कार्ड नंबर आणि खाली दिलेला कॅप्चर तो टाकून log in with O T P यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. जो मोबाईल नंबर तुमचा आधार कार्डशी लिंक आहे त्यालाच हा ओ टी पी जाणार. ठीक आहे, इथे हा ओ टी पी आलेला आहे तो तुम्ही इथे फिल करून घ्या. त्यानंतर लॉग इन बटनावरती क्लिक करा. लॉग इन झाल्यानंतर नवीन पेज ओपन होईल. ठीक आहे, तर या ठिकाणी खालच्या बाजूला बँक सीडिंग स्टेटस म्हणजे डीबीटी मार्फत जे पैसे येतात त्यासाठी हे चेक करायचे असते. म्हणजे बँक सीडिंग स्टेटस यावरती तुम्ही क्लिक करा. ठीक आहे, इथे दिलेलं आहे बघा बँक सीडिंग स्टेटस ऍक्टिव्हेट, म्हणजे तुमचं जे बँक आहे आधार कार्डशी लिंक आहे, म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे दिले जाणार आहे. आता हे पैसे चौदा, पंधरा, सोळा, सतरा हे सतरा तारखेपर्यंत हे तुमच्या अकाउंटमध्ये कधीही येऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.